भारताचे उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांच्या शुभ हस्ते दिनांक पंधरा सप्टेंबर रोजी राज्यात आभासी पद्धतीने संविधान मंदिराचे उद्घाटन करण्यात आले. सुधागड तालुक्यातील शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था पाली येथील संविधान मंदिराचे उद्घाटन नांदगाव सजाचे मंडल अधिकारी संजय बुरंबे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी नगरसेवक विनायक जाधव, महसूल सहाय्यक संतोष पवार, महसूल सहाय्यक ज्ञानेश्वर बोडके, ॲडव्होकेट सुषमा पवार, प्रतीक पाटील तसेच औद्योगिक प्रशिक्षण संस्था पालीचे कर्मचारी प्रियंका ठोंबरे, अक्षय झोरे, हरिश्चंद्र घरत, किशोरी टोकोणे, दशरथ बाबर आदींसह टेंबी येथील ग्रामस्थ उपस्थित होते. या संविधान मंदिराच्या माध्यमातून प्रत्येक विद्यार्थ्याला आपल्या भारतीय संविधानाची शिकवण देण्यात येणार असून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार आजच्या पिढीला माहिती व्हावे यासाठी संविधान मंदिराचे उद्घाटन करून लोकार्पण करण्यात आले. ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokmanya News maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा व न्यूज आवडल्यास शेअर करायला विसरू नका.